नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता आणि इकडे समोर आणा कॅमेरा थोडासा मोबाईल बघा, या पद्धतीनं सोयाबीन आहे. आता या सोयाबीनमध्ये जर तुम्हाला फवारणी करायची आहे, समजा हे दाखवा ना, या सोयाबीनमध्ये जर तुम्हाला फवारणी करायची आहे तर आपल्या जीवाचं रक्षण करणं तेवढं एक महत्त्वाचं आहे. हा विषय लक्षात घ्या. हा जुता वापरून हा जुता वापरून या सोयाबीनमध्ये फवारणी करणं कधीही धोकादायक आहे शेतकऱ्याला. जमिनीवरती बघा, आता हे सोयाबीन पॅक होत जाईल, तुम्ही बघू शकता हे सोयाबीन येऊ द्या, हे सोयाबीन पॅक होत जाईल. हे सोयाबीन एवढाला आहे सध्या टोंगड्याच्या जवळपास, पण हे सोयाबीन जर समजा मांडीवर आहे अशा परिस्थितीमध्ये इथं फवारणी करणं कठीण जाणार आहे. म्हणून मग आता हे फवारणी करायची कशी आणि आपल्या सुरक्षेसाठी काय आहे पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा आणि ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा. आपण नवनवीन प्रयोग या शेतीमध्ये करत असतो आणि नवनवीन वस्तूसुद्धा आपण आणत असतो. तर मित्रांनो बघा, हा आहे लाँग गन बूट. हा लाँग गन बूट आहे, गन बूट आहे, दिसतंय का? हा लाँग गन बूट आहे. हा बूट काढून टाकायचा. हा बूट आता या सोयाबीनमध्ये चालणार नाही, तर या सोयाबीनमध्ये चालणार आहे हा गन बूट लांबवाला. हा गन बूट सर्व प्रकारच्या पिकामध्ये तुम्हाला फवारणीसाठी उपयोगात आणता येईल. बघा, हे हा बूट आहे, लाँग गन बूट आहे. याला वापरायचं कसं, कुठल्या कुठल्यासाठी वापरायचं आहे ते सुद्धा सांगतो. सोयाबीनमध्ये फवारणी करायची असो की चण्यामध्ये,
चण्यामध्ये फवारणी करत असताना चण्याला खार असतो, परिणामी तो खार आपल्या पायाला लागून जखमा पडतात आणि आपल्या शारीरिक हानी होते. अशा परिस्थितीमध्ये लाँग गन बूट हा खूप मस्त असणार आहे.
चण्यामध्ये पाय फुटतात, जखमा पडतात मोठ्या मोठ्या. शेतकरी फक्त एवढ्यापर्यंतचा एक गनबूट येतो, परंतु हा गनबूट लांब आहे, याला गनबूट म्हणता येणार नाही, याला लाँग गनबूट म्हणता येईल. या पद्धतीने तुम्ही त्याला हँग करू शकता. याला लॉक करायचं सुद्धा इथं सिस्टम आहे. हे बघा, याला इथं तुम्ही बेल्ट असेल तर बेल्टला लावू शकता, बेल्ट असेल तर बेल्टला लावू शकता किंवा मग इथं तुमच्या हुकला लावू शकता. या पद्धतीने त्याला हँगिंग करायचं आहे. हा लाँग गनबूट आहे, पायाची पूर्णपणे सुरक्षा होणार आहे. बघा, या सोयाबीनमध्ये जर आपण फवारणी करतोय, या सोयाबीनमध्ये फवारणी करतोय तर ह्या एवढ्यापर्यंत आपलं सोयाबीन आहे, पूर्ण लांब होणार आहे सोयाबीन, म्हणजे आणखी हाईट होणार आहे सोयाबीनची. आणि फवारणी करायची म्हणली का या पिकाचं समोर किडीपासून किंवा आपलं पीक चांगलं आलं पाहिजे बा, यासाठी म्हणून फवारणी करावंच लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्या जीवाची सुद्धा सुरक्षा करायची आहे. या पद्धतीनं हा लाँग गन बूट इथं फिट करायचा. पावसाळ्यामध्ये एकदम लाईट वेट आहे, पुन्हा तुम्हाला एक काढून दाखवतोय. क्वालिटी थोडी एकदम लाईट वेट आहे, हलका आहे, इझी आणि प्लास्टिक व्हर्जिन मटेरियलपासून बनवलेला आहे, फाटतसुद्धा नाही हा. म्हणजे तुम्ही जो रेनकोट वापरता त्याच्यापेक्षा हेवी मटेरियलपासून हा कपडा आहे वरचावाला. खालचा गनबूट आहे, एकदम नरम आहे, मऊ आहे, सॉफ्ट आहे. पायाला सुद्धा म्हणजे त्रास होत नाही, एकदम मऊ आहे, एकदम असा सॉफ्ट. आता तुम्ही म्हणाल का हा रबर म्हणजे जो बनवलेला आहे प्लास्टिक व्हर्जिन मटेरियलपासून तर काट्या गोट्यामध्ये नाही मित्रांनो, हा काट्यासाठी बनलेला नाही, हा फक्त फवारणीसाठी बनलेला आहे. फवारणी मारण्यासाठीच उपयोगाचा आहे. खास करून जर तुम्हाला पाणी द्यायचं आहे, शेतामध्ये पाणी द्यायचं आहे, म्हणजे गव्हाला वगैरे पाणी द्यायचं आहे, गव्हामध्ये सुद्धा काही दिसत नाही, चण्याला फवारणी करायची आहे, किंवा मग जे धान उत्पादक शेतकरी आहे ज्याला
मित्रांनो, हा शूज बघा, इथपर्यंत या पोझिशनपर्यंत हा गनबूट आहे आणि गनबूटच्या वरती व्हर्जिन असा कपडा आहे.
किचडमध्ये गाडणामध्ये तुम्हाला धानाची रोवणी करायची आहे, तर अशा परिस्थितीमध्ये हा गनबूट खूप काम करते जबरदस्त.
हा व्हर्जिन मटेरियलपासून बनवलेला कपडा आहे.
बघा आता मी तुम्हाला ट्रायल घेऊन दाखवतो की काय होणार आहे.
आतमधून एकदम कपडा टाईप आहे, काही गरम होणार नाही आणि पूर्ण मांडीपर्यंत याचं रक्षण होणार आहे.
बघा आता आपण फवारणी करतोय,
तुम्ही बघू शकता, हे बघा, एक गाळा आहे, टाईट वॉशेबल आहे, पोर्टेबल आहे आणि एकदम एकदम सॉफ्ट कपडा आहे हा.
फवारणी करून दाखवतो तुम्हाला काय होणार आहे. कारण फवारणी करते वेळेस आपण आपल्या जीवाचं रक्षण करायचं असलं तर हा गनबूट खूप कामात आहे.
हा एकदम सॉफ्ट कपडा आहे. याला अटॅच आहे, म्हणजे वेगवेगळं नाही आहे, याला अटॅच आहे, इथून जॉईंट आहे, खाली गनबूट आहे आणि वरती
बघा समोरून हा. आता आपण फवारणी करतोय समजा, तर बिनधास्त चालतोय, काही विचार नाही आपल्या मनामध्ये, ठीक आहे.
व्हर्जिन मटेरियलचा कपडा आहे. तुम्ही एवढ्या गरम कुठल्याही गाडण्यात.
आणि सोयाबीन बघा किती मोठं मोठं आहे. एवढ्या सोयाबीनमध्ये जर आपण फवारणी करतोय तर आपल्याला मनामध्ये आपली भीती राहते. या पद्धतीनं फवारणी करतोय जेव्हा तर आपल्याला खालचं काही दिसत नाही. सरपटणारे प्राणी, जे सापासारखे प्राणी या सोयाबीनमध्ये असतात, तर त्याच्यापासून आपल्या जीवाचं जर रक्षण करायचं आहे तर हा शूज, लाँग गनबूट शूज आपल्या जीवाचं रक्षण करणार आहे, पायाचं रक्षण करणार आहे, थंडीपासून सुद्धा याचं रक्षण होणार आहे. आणि हा फवारणी करण्यासाठी खूप उत्कृष्ट आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ह्या बूटचा वापर करून आपल्या जीवाचं रक्षण केलं आहे. तुमच्याकडे जर मजूर आहे आणि मजुराला जर फवारणी करण्यासाठी शेतामध्ये जर नेलंय आणि समजा त्याला कमी जास्त झालं तर ही मालकाची जबाबदारी असते. म्हणून फवारणी करते वेळेस सोयाबीन असो, चना असो, गहू असो की कोणतंही पीक असो, त्या पिकामध्ये याला चालतंय. गार्डन पण जास्त म्हणजे गार्डनामध्ये पण चालतंय असं काही नाही, खूप गार्डन नाही लागत, कारण याला वॉश करता येते महत्त्वाचं. म्हणून अशा पद्धतीनं फवारणी तुम्ही करू शकता. बिनधास्त चालता येते माणसाला, कुठल्या प्रकारची मनात भीती नाही, काहीच नाही. म्हणून जर तुम्हाला हा गन बूट पाहिजे आहे मित्रांनो, हा गन बूट पाहिजे आहे. बघा या पद्धतीनं सोयाबीन आहे, एवढं दाट सोयाबीन आहे, पुन्हा हे सोयाबीन वाढणार आहे, कमरभर जाणार आहे, काही काही सोयाबीन एवढं सोयाबीन होणार आहे. अशा परिस्थितीत काही खालचं काहीच दिसणार नाही, जागा दिसणार नाही अजिबात. म्हणून जर तुम्हाला हा गन बूट पाहिजे आहे, ज्या शेतकऱ्यांना आपण होम डिलिव्हरी सुद्धा देतोय. बघा आता इथून सोयाबीन हे फुलावर सुद्धा आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल तर दिसतंय का? हे सोयाबीन फुलावर सुद्धा आलं आहे. आता इथून ह्याची पुन्हा आणखी वाढ होते, जोपर्यंत शेंगा लागत नाही तोपर्यंत वाढ होणार आहे, वाढ भरपूर होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना हा गन बूट पाहिजे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा. आपण शेतकऱ्यांच्या घरपोच सुद्धा पाठवतो एस टी बस पार्सलनी किंवा फोन. माझा मोबाईल नंबर आहे nine seven six five eight six four two seven seven. हिंगणघाटला हा मिळेल, वर्धा जिल्हा, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा. तर बघा मित्रांनो, जर झालं शक्य तर ज्यांना पाहिजे आहे त्यांनी अवश्य मागवा, कारण जीवाचं सुद्धा रक्षण तेवढंच जरुरी आहे. बिनधास्त चालतं, बिनधास्त मारू शकतो आपण. सोयाबीन हे जबरदस्त आहे, तुम्ही बघू शकता, एवढं झकास सवय सोयाबीन आलंय. पाऊस पण आमच्याकडे व्यवस्थित आहे. अशा पद्धतीने तुम्ही फवारणी करू शकता बिनधास्त. बघा आता हे सोयाबीन बघा मित्रांनो, असं जर सारखं सोयाबीन असलंय आणि हे बघा फवारणी करते वेळेस एवढं आता हे औषधी उडली पायावर तर पाय सुद्धा खराब होणार नाही, म्हणून आपल्या शरीराचं सुद्धा रक्षण होत आहे. सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.